नमस्कार, मी सविता पाटील, सविता पाटील जळगाव ह्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर बघा, आज आहे भरपूर धावपळ आहे आज आमचीवाली आणि आज आम्ही बनवतो आहे गव्हाचे वडे. तर बघा, इकडे चुलीवर आम्ही 5 किलो गव्हाचे वडे बनवतो आहे आणि त्यात थोडासा गव्हाचा चीक पण होता वेगळा. तर अशा प्रकारे आम्ही या मशीनच्या साहाय्याने घेरून घेतो अगोदर. आणि हे मशीन जे सगळं पापडांना खिशी तयार करायला चालतं आमच्याकडे जे मशीन आहे ते. आणि बघा, मी इकडे साईडला उभी होती आणि त्या जे घेरतायत त्या आहेत माझ्या मोठ्या जेठानीबाई. अगोदर मीच घेरायची, पण आता ते पण ट्रेन झाल्यात, आता मस्त ते पण घेरतायत. आणि इकडे बाजूला आहेत उषाताई. आणि इकडे आम्ही अगोदर गव्हाची खिशी तयार करून घेतली, म्हणजे कुरडईची खिशी तयार करून घेतलेली आहे इकडच्या पातेल्यामध्ये. आणि पूर्ण आपलं बघा चुलीवरचं जे मस्त जे आपलं जुने आजी आजोबा जे आपले पहिल्यापासून पूर्वीपासून करत होते तसंच आहे आपला उद्योग, पापड उद्योग. तर बघा, इकडे पण चुलीवर मस्त गव्हाचे वड्यांची खिशी तयार करतोय आम्ही मशीनच्या साहाय्याने. आणि पूर्ण असं हे जुनी पद्धत जसे आपल्या आजी करायच्या घरात तशाच पद्धतीने आम्ही करतो. तर बघा, अशा प्रकारे आम्ही सगळेजण एक ठिकाणी सगळे मिळून करतो काम हे. आणि इकडे बघा, आता आम्ही हाताने असे वडे झारतोय. याला झारणे पण म्हणतात किंवा सारणे पण म्हणतात. तर अशा प्रकारे आता वडे सुरू आहेत आता. आणि खूप गरम पीठ असतं, हाताला खूप चटके बसतात. आणि हे पीठ गरम गरमच असे सारावं लागतं, नाही तर वडे पडत नाही ते. आणि खूप छान वडे झालेले आहेत मस्त, बघू शकता तुम्ही. आणि बघा, इकडे आहेत मालता मावशी आणि ताई आणि मी. तर आम्ही मोठी गाळणी घेतलेली आहे आणि आम्ही या गाळणीच्या सहाय्याने वडे सारल्यात पूर्ण. तर बघा, किती छान वडे तयार झालेले आहेत. तर आम्ही पूर्ण अशा प्रकारे वडे छान असे तयार करून घेतलेले आहेत. तर इकडे बघा, मीनाताई ते पूर्ण असं गार करतायत, कारण हाताला खूप चटके लागतात. आणि थोडंसं असं गार करून करून ते आम्हाला थोडं देत आहेत प्रत्येकाला.
आणि आपलं खूप छान असं मोकळ्या ठिकाणी आहे पापड उद्योग, मस्त शेतामध्ये फार्म हाऊसवरती. समोर आहे आपलं फार्म हाऊस. आणि आता भरपूर ऊन पडतंय आणि आता अशाच प्रकारे आम्ही सगळे मिळून असं आमचा पापड उद्योग खूप जोरात सुरू झालेला आहे मस्त आता. तर आज काय मी जास्त मोठा व्हिडिओ वगैरे बनवत नाही, थोडासाच बनवलेला आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. पुढच्या व्हिडिओमध्ये लवकरच भेटू, तोपर्यंत धन्यवाद.